नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था अमृत या अमृत संस्थेच्या माध्यमातून यावर्षी दिवाळीच्या कालावधीमध्ये दुर्गोत्सव हे एक अभियान आणि हा एक मोठा उत्सव हाती घेण्यात आलेला आहे. या दुर्गोत्सवामध्ये आता नुकतंच आपल्या महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, साल्हेरदुर्ग, खांदेरीचा दुर्ग, पन्हाळगड, शिवनेरी, विजयदुर्ग, लोहगड, पद्मदुर्ग आणि जिंजी असे बारा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजचं नामांकन प्राप्त झालेलं आहे. या बारा किल्ल्यांपैकी एका किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यासाठी हा एक दुर्गोत्सव घेण्यात येणार आहे. दिवाळीमध्ये आपण सर्वजण आपल्या घरी किल्ले बनवतच असतो. मग हे जे आपण जे किल्ले बनवतोय या किल्ल्यामध्ये या बारा किल्ल्यापैकी एका किल्ल्याची प्रतिकृती बनवणं हा या दुर्गोत्सवाचा एक भाग आहे. आणि हा किल्ला बनवल्यानंतर आपल्यासह या किल्ल्याचा एक फोटो आहे तो दुर्गोत्सव डॉट कॉम ही जी वेबसाईट बनवलेली आहे या वेबसाईटवरती हा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर जास्तीत जास्त कोल्हापूरवासियांनी या दुर्गोत्सवामध्ये सहभाग घेऊन दुर्गोत्सव डॉट कॉम या वेबसाईटवरती फोटो अपलोड करूया आणि आपला वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये पन्हाळा किल्ला आला याचं सेलिब्रेशन करूया. अठरा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपल्याला किल्ल्याच्या प्रतिकृतीचा फोटो अपलोड करायचा आहे आणि हा फोटो अपलोड केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्वाक्षरीचं प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. तर माझं परत एकदा सर्व कोल्हापूरवासियांना नम्र आव्हान आहे की दुर्गोत्सवामध्ये मोठ्या संख्येने आपण सहभाग घेऊया आणि या वर्षीची दिवाळी आहे ती वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आले त्याच्या आनंदासह आपण दिवाळी साजरी करूया. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.